Thackeray यांच्यासोबत Raj Thackeray यांची चर्चा सध्या सुरू आहे आणि ही चर्चा झाल्याच्या नंतर आता उद्या मनसेच्या नेत्यांची Raj Thackeray यांनी Shivteerthावरती एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. उद्या सकाळी 10 वाजता मनसेच्या नेत्यांची ही बैठक होणार आहे. Raj Thackeray यांनी उद्या मनसेच्या नेत्यांची ही बैठक बोलावलेली आहे. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्याला उद्याच्या बैठकीच्या संदर्भात माहिती देतील. वेदांत, आजच्या या बैठकीच्या नंतर उद्या एक महत्त्वाची केवळ मनसेच्या नेत्यांची बैठक होणार आहे राज ठाकरेंसोबत.
असं कळतंय की ही सुद्धा पूर्वनियोजित बैठक आहे, ज्यामध्ये आपण बघतोय विभागवार किंवा मग ज्या महापालिका आहे त्या महापालिका अनुषंगाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जी तयारी करायची आहे त्यासाठी राज ठाकरेंच्या बैठकांचं सत्र सुरू आहे आणि त्यामध्ये उद्या मनसेच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी बोलवली असं माहिती मिळाली आहे. ज्या प्रकारे आज आपण बघतोय साधारणपणे तासाभरापासून Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांची चर्चा सुरू आहे आणि या चर्चेमध्ये नेमकं काय होतं, पुढे कशा प्रकारे पक्ष म्हणून आपल्याला भूमिका ती संदर्भात पुढे टाकायची असेल, कोणत्या मुद्द्यांवरती पाहिजे, या संदर्भात कदाचित उद्या Raj Thackeray हे आपल्या नेत्यांना सांगतील किंवा नेत्यांना ते मार्गदर्शन सूचना करतील आणि त्यामुळे उद्याची बैठक सुद्धा ही महत्त्वाची असेल, कारण आज उद्धव ठाकरे त्यासोबतच ठाकरेंच्या शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांच्यासोबत Raj Thackeray चर्चा करतात आणि या चर्चेमध्ये नेमकं काय होतं त्यानंतर उद्या.
ठीक आहे वेदांत, अगदी धन्यवाद वेदांत सविस्तर माहितीसाठी.